एक मिनिट, एक मिनिट, पीछे.
उलटा कर, जसं खोला तसं खोला. ऐकून खोलूनच आहे, खोलूनच आहे. कोणच
काय काय असतं याचं? कोण आहे?
आहे माहिती ये. हा? त्या डिनर सेट आहे ना, पैसे कोण तुटून आहे असं?
सर, ते जरा पट्टी निघते ना सर, आपण जेव्हा खाली हे बघा, हे ते निघते.
सांगतो बाबू मी. तू कर्मचारी आहे ना बाबू?
नाही, कर्मचारी नाही सर, मी लेबर.
लेबर आहे. हा, ऐका ना, मी काय म्हटलं, तुला काहीच माहित नाही बाबा. दिवाळीमध्ये माझ्या या लोकांनी का केलं माहिती आहे का? इथले सीसीटीव्ही लाईट ऑफ केले आणि किटाणा का गाडीमध्ये टाकून घेऊन गेले बाहेर इथून.
मला नाही माहित.
हे आता कबूल केलं ना त्यांना?
हे आपल्याला माहित सर.
हे तुमचा जो आहे ना सर, त्याने कबूल केलाय, म्हणून मी म्हटलं की खोलून दाखव. हे माहीत पडेल ना आता. आणि भरपूरच्या लोकांच्या किटमध्ये सामान कमी आलंय. काऊना कमी आलं माहिती आहे का? त्या चोट्टा लोकांच्या घरी खाले आहे नाही, याने काढून टाकले आपले. म्हणजे गव्हर्नमेंटनं गरिबासाठी स्कीम आणाव आणि ह्या चोट्या लोकांना आपल्या घरी भरावं. टाकून द्या, टाकून द्या, त्यांना देऊन टाका दुसरी हे पॅक करून देऊन टाका. काय यार समजत नाही का, म्हणजे माणसाची का तुम्ही विचारधारणा कशी झाली आहे? पूर्ण बोलायचं.
म्हणते का गाडीमध्ये डॅमेज होती ना ते म्हणते.
माहिती नाही ना, आता काय कबूल केलं ना म्हणजे आम्ही याच्यासाठी सीसीटीव्ही ऑफ केली म्हणे, कारण याच्या घरी नेलं म्हणजे सामान. काय बोलायचं?
घरी जाऊन गेला.
चालू आहे किट वाटप साहेब, इथं चालू आहे किट वाटप मजदूर लोकांना, ठीक आहे, आणि कामगार लोकांना निशुल्क. त्याच्यामध्ये काल इथं झाली चेंगराचेंगरी, काल दोन महिला ऍडमिट आहे. याच्याकडे ना डॉक्टरची व्यवस्था, एवढ्या महिला इथं बाहेर थांबतात, ना बाथरूमची व्यवस्था ना पाण्याची व्यवस्था. त्यातल्या त्यात हे लोक काय करते, गरीबाला आतमध्ये बोलवते, फॉर्मवर साईन मारायला लावते, साईन चुकली म्हणून सांगते, तिथल्या तिथं एका झेरॉक्सचे 100 ते 50 रुपये घेऊन राहिले. हे पुरावे आहे सगळे. त्याच्यानंतर ह्या चोट्या लोकांना दिवाळीमध्ये त्या सीसीटीव्हीने पूर्ण लाईट ऑफ केले आहे. त्याच्यानंतर याने इथला किटा बाहेर विकले आहे. माझ्याकडे व्हिडिओ आहे. हे डेली संध्याकाळी इथली पब्लिक गेली का इथं हे दारूचा मैफिल बसवते इथं आणि पैसे वाटप करते. माझ्याकडे व्हिडिओ आहे. आणि हा चोट्टा का म्हणते, कोणत्या आमदाराला आणते, कोणत्याला आणते का, मी कोणाला भेट नाही, व्हिडिओमध्ये आहे. यांच्यावर गुन्हे दाखल करा, याचे परवाने रद्द करा तुम्ही.
तात्काळ रद्द करा, झालेच पाहिजे.
हे आता माझ्याकडे लोक आले, आता हे पूर्ण लोक, हे सबूत आहे पूर्ण.
हो, चुप साथ में.
दोघांना पण घ्या. चलो.
हाँ, याच्या पहले यहाँ का नियोजन करके जा भाई, फिर तू बोलेगा हम चले गए, फिर यहाँ पर कुछ नहीं है.
पेटी फेटा की मिलने को
और सुन ले, सुन ले,
एक भी काम रुकने को नहीं होना.
सुन, कितने लोगों को किट मिलने वाली है, कितने लोगों को नहीं मिलने वाली, गाड़ी तुम्हारी आने वाली कि नहीं आने वाली, उनको क्लियरली बता. इनको यहाँ पर रुका के मत रख. जिनको नहीं है उनको भेज दे, जिनको मिलने वाले उनको यहाँ पर रुकने के लिए बोल दे. यहाँ पर इनको फंसाओ मत. रोजी रोजी रोटी वो अपना ऑफ करके आए वहां से. हाँ, बता दे उनको. हे बा, बिन संध्याकाळी नजमा लागते, पैसे वाटत नाही, पैसे वाटत नाही. सॉरी बाबा, मी आलो अर्ध्या तासात लाईन खाली झाली ना, तर हे संध्याकाळला होते पूर्ण अख्खा दिवस घालते बिचाऱ्या लोकांचा. हे आता ते आणि हे आता म्हणते हे कोणत्या आमदाराला बोलवते बोलव, मी काही मी कोणाला घेत नाही. आमदाराला पुढे गेलो मी येईल आतमध्ये आता.
आणि त्याला बोलवता येईल.
हो, त्याला बोला बरं आता. काय याला बोला ना, इंचार्ज बोला ना, बोला बरं त्याचा.
क्या होना
ये अपन ने इनको बुलाया करके वो आया, उनको गुन्हा दाखल होना क्यों ना है, वो करेंगे.
नहीं, वो तो अपन बुला है, वो तो करेंगे, लेकिन अभी काम रुक गया है.
त्याचं काम झाल्यानंतर तुम्ही यायला घेऊन येऊ का?
आम्ही थांबूनच आहोत.
आम्ही इथं थांबू ना, गडबड ना होते ना. आप बताओ ना कैसे करते तो हम लेके आए कि आप रुकते कि आप जाते नंबर आहे.
तुम्हाला नंबर नाही तर त्याला एक काम करा ना,
त्याला संध्याकाळचा टाइम देऊन टाका. नाही, लाईन तर असते ना, याच लागले.
पण या रुकिये ना,
त्याला बोला बरं, त्याला एक टाइम नाही नाही कोर्स नाही जाते. हा, पण एवढ्या वेळामध्ये ते इकडे धागे धुरे लावून चालू करतो, धागे धुरे लावून चालू करतो.
नहीं तो एक काम करते ना, या तो
तब तक ये जनता ये तुमको नियोजन.
उसको बोलेंगे ना अपन यहाँ का नियोजन करके जाएंगे.
अभी तुमको कितना टाइम लगेगा ये इतना पब्लिक निकालने के लिए?
2 घंटे, 2 से 3 घंटे लगे, 4 घंटे पकड़ लो.
2 से 3 घंटे लगेंगे. अभी बज गया 2, 5 बजे हो जाएगा.
हो जाएगा सर, कोऑपरेट करेंगे तो हो जाएगा सर.
कॉपरेट करेंगे, बिल्कुल कॉपरेट करेंगे, वो बराबर कॉपरेट करते, तुम कॉपरेट नहीं कर रहे.
नहीं, अभी पीछे होने के
मेरी बात सुन ले मेरे भाई, वो कॉपरेट करेंगे, मैं इधर ही 5 बजे हो जाएगा.
हो जाएगा.
5 बजे तुम दोनों ने चलने का, तुम इंचार्ज है ना वहाँ पर, और वो कौन है आमदार वो? हाँ, वो खतरनाक आदमी है, उसको ले लेने का साथ, तुम दोनों आने का साथ में, और फोन तुम्हारे दोनों के लाओ, उसको भी फोन ला, तेरा फोन ला पहले.
चालू वाले को फोन करना
अरे जब करना होगा मेरे से ले लेना, मेरे को पता कितना होशियार आदमी. हाँ, इनका कैसा ऑनलाइन का क्या है इनका, देखो फटाफट.
सर्वर कर रहा है.
हाँ, अभी वो इनको पेटी मिलने वाला, सुन मेरी बात, सुनो, इतनी पब्लिक है, किसको मिलने वाला है, किसको नहीं मिलने वाला है, एक वहां पर से निकाल ले, जिनको मिलना है उनको रोक, उनको मिलने नहीं निकाल उनको दे. अब यही यही से पूछ, उधर नहीं जाना है, यही से अगर आओ अभी तेरा कितनी स्टॉक में है?
नहीं, ये वाले साहब मेरे को 30,000 है, खाली 2300 दे।
हाँ?
ये वाले साहब जो अपना बर्तन का है 2300 है।
तो 2300 दे मिल जाए, इनको मिल जाएगा ना?
बर्तन का 1000 ही लोग है।
हजार ही लोग वो दे दो ना, बाकी सेफ्टी किट का प्रॉब्लम है.
बाकी सेफ्टी का दोनों का प्रॉब्लम है.
काय घ्यावी हे आता किती आहे म्हणून
उपलब्ध नाही. अशा लोकांना ठोकासाठीच क्रिकेट झालो मी. ते देशाच्या बाहेरचा जो आहे ना आपला दुश्मन, त्याला मारायला पूर्ण इंडियन आर्मी लागली. आता सुट्ट्याला मारायसाठी कोणीच नाही ना इथं.
नाही, प्रोफाईल मला पण माहिती होती.
हा? हा.
पण आपण वन मॅन आर्मी काहीच नाही करू शकत.
हो, ते आहे ना वन मॅन आर्मी आता इथं तो खुंतून नाही आता.
आले फोन करत, कारण की आता माझ्या काय
आता किती वेळात लाईन खाली झाली? आता हे जर आम्ही आलो नसतो, हे दिवसभर केलं असतं, त्याच्यामध्ये तुमच्या लोकांकडून पैसे बी घेतले असते या लोकांनी. हा, 100-100 रुपये, 50-50 रुपये घेतले असते. आता कसे झाले खाली यांचं?